महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
मांडीला मांडी लावून बसलेला आहे. एक गुन्हा दाखल झाला आहे, दुसरा गुन्हा दाखल होण्याच्या मार्गावरती आहे.
बैठक झाली, बैठकीत नेमकं काय झालं आणि कशा संदर्भात आज तुम्ही भेट घेतली?
कोल्हापूरच्या CPRमधील औषध खरेदी घोटाळ्यामध्ये मुख्य सूत्रधार असणाऱ्या लिंबेकरला साथ देणारे डीलबाज डीन सत्यवान मोरे यानं असत्यवान कृत्य करून या लिंबेकर संघ आर्थिक तडजोडीसाठी बैठक घेतली, ज्याचा व्हिडिओ आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेला आहे व या डीलबाज डीनला बडतर्फ करण्यासाठी 3 दिवसाची मुदत दिलेली आहे. महाराष्ट्रातल्या 13 जिल्हाधिकाऱ्यांची फसवणूक करणाऱ्या या लिंबेकरला मुख्यमंत्र्यांच्याकडे त्यांनी चौकशीचा प्रस्ताव पाठवतो म्हणून सांगितलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला कारवाईचं लेखी अभिवचन या ठिकाणी दिलेलं आहे आणि या उपरोक्त येणाऱ्या 3 दिवसामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये हा सत्यवान मोरे याला बडतर्फ करण्याची जी मागणी आहे ती पूर्ण करण्याचं अभिवचन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. शिवाय तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार व अन्य अधिकाऱ्यांनी जी शासनाची व जनतेची फसवणूक केलेली आहे याबद्दल सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आज हे प्रकरण त्यांनी तात्काळ वर्ग करण्याचं व लेखी त्या पद्धतीचं अभिवचन आम्हाला दिलेलं आहे. आणि 3 दिवसामध्ये जर का नाही झालं तर आम्हाला वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांच्याकडे व पालकमंत्र्यांच्याकडे या विषयाविरुद्ध आंदोलन करावं लागेल.